हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? मजेत तर असायलाच हवं. सुंदर सुंदर पदार्थ करा, सुंदर सुंदर पदार्थ खा आणि स्वतःच्या जिभेचं चोचलं मात्र पुरवा. चला तर मग आज आपण काय बनवणार आहे? आज आपण बनवणार आहोत मॅगी. आता तुम्ही म्हणाल मॅगी तर सर्वांनाच येते, या व्हिडिओत काय बघायचं? पण अशा खूप साऱ्या मुली आहेत आजकाल की त्यांना स्वयंपाकघरातला तांब्यासुद्धा उचलायचं माहिती नाही आहे आणि मॅगी वगैरे बनवणं तर खूपच लांब. तरी पण म्हटलं एक छोटासा व्हिडिओ टाकावा. आपलं कसं होतं, मॅगी हा आपल्या सर्वांच्यासाठी सर्वात सोपा पदार्थ सर्वांना वाटतो. फक्त काय पाणी ठेवायचं, त्यात मसाला टाकायचा रेडीमेड, पाणी उकळलं की त्यात मॅगी टाकायची, विषय संपला, मॅगी शिजली, पाणी आटलं की मॅगी शिजली. अगदी साधी सोपी मॅगी अशी सर्वांना वाटते. पण मी अशी ही या पद्धतीनं मॅगी केली आहे. तुम्हीही जर या पद्धतीनं मॅगी केली तर मुलं तर तुमची रोज रोज खातील. पण हो, थांबा जरा, आपल्याला रोज रोज मॅगी द्यायची नाही आहे बरं का, कारण ती पौष्टिक नाही आहे. महिन्यातनं कधीतरी एखाद दुसरी वेळेला ठीक आहे. मग अशा पद्धतीने मॅगी करा. मगाशी मी दाखवलेल्या साहित्यामध्ये, त्या साहित्यामध्ये आपण काय घेतलं होतं, 1 ते 2 मिरच्या घेतल्या होत्या. तुम्हाला जर जरा जास्त तिखट लागणार असेल तर तुम्ही जास्त मिरची घेतली तरीही काही हरकत नाही. एक टॅमॅटो घेतलं होतं, एक कांदा चिरून घेतला होता. कोथिंबीर काही माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी काही घेतली नव्हती. तुम्ही कोथिंबीर घेतलीसा तरीही चालेल. आणि एक ढबू मिरची घेतली होती, शिमला मिरची. ते सगळे पदार्थ छोटे छोटे चिरून घेतले होते छानपैकी. आणि मॅगीचे 2 ते 3 ते पॅकेट फोडले होते ते घेतले होते आणि मॅगीचा मसाला. मग काय केलं, कढई ठेवली मस्तपैकी, त्याच्यात तेल सोडलं, त्या तेलामध्ये जिरं टाकले, मिरची टाकली आणि मस्तपैकी हा कांदा टाकला. अगदी खरपूस लाल होईपर्यंत तिन्ही वस्तू अगदी छान प्रकारे भाजून घ्यायच्या. कांदा चांगला भाजला ना की पदार्थाला छान प्रकारे चव येते. कांदा जर थोडाफार कच्चा राहिला तर त्याची चव थोडीफार कमी होते. आता कांदा भाजल्यानंतर आपण यात शिमला मिरची एक आणि एक टॅमॅटो टाकला आहे. तेही खूप <clears throat> छान प्रकारे असं मस्तपैकी असं भाजून घ्यायचं. कमी गॅसवरच भाजायचं किंवा मंद म्हणजे मध्यम आकाराच्या गॅसवर भाजलं तरी चालेल. छान प्रकारे हे बघा असं भाजून घ्यायचं तेलात. मोबाईलवर वाफ येते त्यामुळं कुठंतरी व्हिडिओ असं दिसत नाही आहे असं होतं आहे, तरी पण मी पुसून काढते, पण थोडंसं समजून घ्या. चला, असं खूप छान प्रकारे ही मॅगी जर तुम्ही अशा पद्धतीनं बनवली ना तर खूप छान आणि खूप टेस्टी लागते बरं का. अशा पद्धतीची मॅगी जर तुम्हाला रोज रोज एकाच प्रकारची मॅगी करून जर कंटाळा आला असेल, म्हणजे पाणी ठेवायचं, त्यात मसाला टाकायचा, ते उकळलं की ही अगदी साधी शॉर्टकटमधली मॅगी करून करून जर कंटाळा आला असेल, मुलांनाही खायचा कंटाळा आला असेल, तर अशा पद्धतीने मॅगी केली की खूप छान लागते, मुलांनाही खूप म्हणजे खूप आवडते.
माझ्या मुलीला, माझ्या मुलाला अशा पद्धतीची मॅगी खूप आवडते. आम्ही काय सारखी सारखी ही मॅगी घरी बनवत नाही, पण कधीतरी 15 दिवसातनं, आठवड्यातनं एखाद्या वेळी जर मॅगी केली तर मी अशीच मॅगी बनवते. आता छान प्रकारे आपण हे सगळं अगदी तेलात भाजून घेतलं आहे. म्हणजे हे तेलातच बऱ्यापैकी शिजलं होतं, एवढा वेळ मी ती भाजून घेतलं आहे. आपण कसं पटकन जर पाणी टाकलं तर ते भाजत नाही व्यवस्थित आणि त्याची चवही कच्ची असल्यासारखी वाटते ज्यावेळी आपण मॅगी तयार करतो त्यावेळी. आता आपण टाकला आहे तो 2 पुड्या मॅगीचा मसाला, <clears throat> पाहू शकता तुम्ही, तोही मी या तेलातच टाकला आहे. यात मी मीठ वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे, कारण मॅगीत ऑलरेडी मसाल्यात मॅगीत मीठ असतं आणि आपण जर टाकलं तर ते एक्स्ट्राचं मीठ होतं, त्यामुळं मी मीठ काही टाकलेलं नाही आहे. आता आपल्याला मॅगी शिजायला किती पाणी हवं आहे त्याप्रमाणे त्या अंदाजे आपण या मॅगीत पाणी टाकूयात. बघा अशा पद्धतीचं. तुम्हाला जर त्यातलं जर मॅगीतलं जर पाणी खूप आवडत असेल तर जरा खूप जास्त पाणी टाकलं तरीही चालेल. बऱ्याच मुलांना, लहान मुलांना मॅगीतलं जे पाणी असतं ना तेही खूप आवडतं. काही काही मुलांना अगदी मॅगी घट्ट आवडते आणि काही काही मुलांना अशी थोडीफार पातळ आवडते. <clears throat> आता पाण्याला छान प्रकारे उकळी आली आहे आणि आपण त्यात टाकली आहे ती मॅगी. बघा ही मॅगी खरं तर आपण मोडूनच टाकायला हवी, पण बऱ्याचशाच मुलांना अशी लांबडी लांबडी लांब असलेली मॅगी खूप आवडते, जी जेणेकरून ती चमच्याला रोल करता येईल अशा पद्धतीची. म्हणून मी तर काही मोडली नाही आहे. तुम्हाला जर मोडून आवडत असेल तर तुम्हीही मोडून टाकू शकता. हे बघा छान प्रकारे अशी उकळी आली आहे. उकळी आली की पाचच मिनिटात आपली मॅगी तयार होते. अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे. कधीही केव्हाही एनी टाईम तुम्ही दिवसात कधीही अगदी 5 मिनिटात करू शकता, एवढी सोपी ही रेसिपी आहे. <clears throat> बघा पाण्याला छान प्रकारे उकळी आली आहे. आता बऱ्यापैकी आपली मॅगी शिजली आहे. हे बघा अशी लांब सडक मॅगी मुलांना खूप आवडते की त्याचा रोल होईल जेणेकरून, अशा पद्धतीची मॅगी मुलांना खूप आवडते. खूप मस्त लागत होती ही मॅगी. आता यातलं थोडंसं पाणी आटलं की आपण आपली मॅगी जवळजवळ तयारच झाली आहे असं समजा. तुम्ही जर ही मी खूपच घट्ट केली आहे, आमच्या घरी घट्टच आवडते मुलांना. तुम्हाला जर अशी जरासं पाणी असलेली मॅगी जर आवडत असेल तर तुम्ही तशीही मॅगी करू शकता. मॅगीतलं पाणीही खूप छान लागतं, खूप छान प्रकारे. आता आपण ही मॅगी एका भांड्यात काढून घेऊयात. खूप छान आणि खूप चविष्ट अशी ही मॅगी होते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला <clears throat> आवडत असतील, तुम्ही जर या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा.
आपल्या व्हिडिओमध्ये खूप सारे अगदी घरगुती साहित्यात पटकन होणारे पदार्थ या व्हिडिओमध्ये या अगदी पटकन होणारे पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील अगदी घरगुती साहित्यात. आता ही बघा आपली मॅगी खूप छान आणि खूप सुंदर आणि खूप चविष्ट अशी झाली आहे. तुम्ही अगदी घरच्या घरी 5 ते 10 मिनिटात ही मॅगी तयार करू शकता. तुम्हाला जर अशा पद्धतीची मॅगी आवडत असेल तर नक्की नक्की घरी ट्राय करून बघा. ओके, धन्यवाद.